कसा असेल 3 तारीखचा निकाल?
भारतीय जनता पार्टीने आज तुम्हाला दाखवूनच दिलं आहे. आज ज्या महिला आल्या आहेत, पुरुष आले आहेत, ते सर्व जातीय, सर्व धर्मीय आली आहेत. त्याच्यामुळे आज सर्व आज मुस्लिम मुस्लिम समाज आहे. काही गैरसमज काही लोकांमध्ये होते की मुस्लिम समाजाची इथे वोट पडणार नाही, पण मुस्लिम समाजाचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, इथल्या महिलांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, तो खरोखर वाखणण्यासारखा आहे. आणि जर मुस्लिम समाज आपल्यासारख्या भारतीय जनता पार्टीवर आज विश्वास ठेवत असेल, तर आपले मराठे तर निश्चितच ठेवतील. आणि असा माझा ठाम विश्वास आहे की आज आपल्याला मुस्लिम समाजाने प्रूव्ह करून दाखवलं आहे की इथे कोणी विकास केला तर तो फक्त भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टीच, त्याच्याशिवाय इथे विकासाची आघाडीवर कोणच येऊ शकत नाही. त्यामुळे मी सर्वप्रथम इथे आलेल्या सर्व मुस्लिम बंधू भगिनींचे मी आभार व्यक्त करते, कारण त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आज आम्हाला भेटला त्यावरून आज विजयाची आमचा एकदम झेंडा आज एकदम शिखरावर गेल्याची एक पूर्णपणे खात्री पटली. आणि मी त्या सर्व आता आलेल्या सर्व समाजातील, सर्व जातीतील, सर्व धर्मातील बंधू भगिनींचे आभार व्यक्त करून मी मनस्वी त्यांचे भारतीय जनता पार्टीत स्वागत करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
या आपापले.